गुरुवारी रात्री कर्नाटकातल्या मंगळुरू इथे झालेल्या एका हत्येनं संपूर्ण कर्नाटक हादरलं. बजरंग दलाचा माजी सदस्य सुहास शेट्टीची गुरुवारी रात्री निर्घृणपणे हत्या करण्यात आली. सुहासची गाडी अडवून 5 ते 6 अज्ञातांनी तलवार आणि धारदार शस्त्रांनी वार करत त्याला संपवलं. या हत्येनंतर मंगळुरूसह दक्षिण कन्नडात वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळालं. अनेक हिंदुत्ववादी संघटनांकडून आंदोलनं करण्यात आली. अनेक ठिकाणी दगडफेकीच्या घटनाही घडल्या. त्यामुळं परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांकडून जमावबंदीचे आदेशही देण्यात आले. या हत्येला धार्मिक रंगही देण्यात आला आणि त्याबद्दल सोशल मीडियावर विविध पोस्ट शेअर केल्या गेल्या. यामुळं कर्नाटकातील वातावरण चांगलं चिघळलं. या हत्येवरून राजकीय आरोप प्रत्यारोपही सुरू झाले. suhas shetty हा 2022 मधल्या एका हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असल्यानं त्याची हत्या ही त्याच सूडभावनेतून करण्यात आल्याचाही अंदाज वर्तवला जातोय. दरम्यान suhas shetty हत्या प्रकरणात पोलिसांनी आता मुख्य आरोपींसह 8 जणांना अटक केली असून त्यांची चौकशी सुरू आहे. सुहास शेट्टीची हत्या नेमकी कशी करण्यात आली, त्याचं कनेक्शन जुन्या हत्या प्रकरणाशी का जोडलं जात आहे आणि या हत्येनंतर कर्नाटकातली सध्याची परिस्थिती काय, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी सुहास शेट्टीची हत्या कशी झाली ते बघूयात. कर्नाटकातल्या दक्षिण कन्नडा जिल्ह्यातल्या मंगळुरू इथल्या बाजपे शहरात सुहास राहत होता. गुरुवार 1 मेच्या संध्याकाळी तो संजय, प्रज्वल, अन्वित, लथीश आणि शशांक या आपल्या सहकाऱ्यांसोबत इनोव्हा गाडीतून जात होता. रात्री 8:30च्या सुमारास त्यांची गाडी किन्नीपदू क्रॉसजवळ आल्यानंतर एका स्विफ्ट आणि पिकअप टेम्पोनं त्यांच्या गाडीला अडवलं. पिकअप टेम्पोची धडक गाडीला बसल्यानं सुहासची गाडी शेजारी असलेल्या एका सलूनच्या दुकानात जाऊन आदळली. यावेळी भीषण अपघात झाला. सुहाससोबत त्याचे इतर सहकारी सुद्धा यात जखमी झाले. यानंतर स्विफ्ट आणि टेम्पोतून आलेल्या 5 ते 6 जणांनी सुहास शेट्टीला गाडीबाहेर काढून रस्त्यावर आणलं आणि तिथे त्याच्यावर तलवार आणि धारदार शस्त्रांनी एका मागोमाग एक वार करायला सुरुवात केली. भर रस्त्यात त्यांच्याकडून सुहासवर वार होत असताना तिथं आजूबाजूला लोकांची गर्दीही जमा झाली. या हल्ल्यानंतर सगळे आरोपी गाडीतून पसार झाले. या सगळ्या घटनेचा व्हिडिओ CCTVमध्ये कैद झाला. त्यानंतर सुहास शेट्टीला जवळच्याच AJ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, पण तिथं त्याला मृत घोषित केलं गेलं. बाजपे पोलिसांनी या प्रकरणात अज्ञातांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करून आरोपींचा शोध सुरू केला. पण सुहास शेट्टीच्या हत्येची बातमी पसरल्यानंतर मंगळुरूसह दक्षिण कन्नडातील वातावरण चांगलंच तापलं. सुहास बजरंग दलाचा माजी सदस्य असल्यानं हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक भूमिका घेतली. विश्व हिंदू परिषदेसह अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलनाचा इशारा देत बंदची हाक दिली. काही भागात KSRTC आणि खासगी बसेसवर दगडफेक करण्यात आली.
रस्त्यावर टायर जाळण्यात आले, दुकानांवर हल्ले केले गेले. यामुळं मंगळुरूसह दक्षिण कन्नडामध्ये एकच तणावाचं वातावरण निर्माण झालं. हंपनकट्टा, सुरथकल, उल्लाल आणि पुत्तूरसारख्या भागांमध्ये 2 मेला कडकडीत बंदही पाळण्यात आला. दरम्यान बसेस आणि दुकानांवर होणारे हल्ले यामुळं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. कर्नाटक पोलिसांनी या सगळ्याची गंभीर दखल घेतली. मंगळुरू शहर पोलीस आयुक्त अनुपम अग्रवाल यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या सेक्शन 163 नुसार 2 मे ते 6 मे 2025 पर्यंत शहरात जमावबंदी लागू केली. या आदेशानुसार 5 किंवा जास्त लोकांच्या जमावावर घोषणाबाजी, शस्त्र बाळगणं आणि भडकाऊ भाषणांवर बंदी घालण्यात आली. काही संवेदनशील भागांमध्ये पोलिसांकडून दारू विक्रीवरही बंदी घालण्यात आली. सोशल मीडियावर भडकाऊ पोस्ट आणि व्हिडिओच्या माध्यमातून या हत्येला धार्मिक अँगल देण्याचाही प्रयत्न करण्यात आला. त्यामुळं पोलिसांनी विविध यूट्यूब चॅनल्स आणि इंस्टाग्राम अकाउंट्सवर धार्मिक तेढ निर्माण केल्याच्या आरोपांखाली वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्समध्ये 20 गुन्हे दाखल करण्यात आले. दरम्यान पोलिसांकडून मारेकऱ्यांचा शोध घेण्यासाठी 4 पथकं तयार करण्यात आली होती. CCTV footage आणि तांत्रिक पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केला. दरम्यान पोलिसांनी आतापर्यंत या प्रकरणात मुख्य आरोपीसह 8 जणांना अटक केली असून त्यांची कसून चौकशी करण्यात येते. त्यांच्या चौकशीत हत्येचं मुख्य कारण समोर येणार आहे. आता suhas shetty नक्की आहे कोण आणि त्याच्यावर याआधी झालेले आरोप काय, त्याची माहिती घेऊयात. सुहास अनेक वर्ष बजरंग दलाचा कार्यकर्ता होता. बजरंग दलाच्या गोरक्षा युनिटमध्ये तो सक्रिय होता. 42 वर्षीय सुहासची कर्नाटकातल्या कोस्टल पॉलिटिक्समध्ये एक वादग्रस्त व्यक्तिमत्व म्हणून ओळख होती. त्याच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यांमुळं त्याला रावडी शीटर असंही म्हटलं जात होतं. सुहासवर दक्षिण कन्नडात 1 तर मंगळुरू सिटीत 4 असे विविध कलमांखाली एकूण 5 गुन्हे दाखल होते. यामध्ये 2 हत्येच्या गुन्ह्यांचाही समावेश होता. 2020 आणि 2022 मध्ये त्याच्यावर हत्येचे गुन्हे दाखल करण्यात आल्याचं सांगितलं गेलं. सुहास शेट्टीचं नाव सर्वाधिक चर्चेत आलं होतं ते मोहम्मद फाजील हत्या प्रकरणामुळं. जुलै 2022 मध्ये सुरतकल इथे मोहम्मद फाजील या 23 वर्षीय मुस्लिम तरुणाची हत्या करण्यात आली होती. मोहम्मद फाजीलच्या हत्येनंतर कर्नाटकात धार्मिक तणाव निर्माण झाल्याचंही पाहायला मिळालं होतं. ही हत्या भाजप युवा मोर्चाचे नेते प्रवीण नेट्टारू यांच्या हत्येनंतर 2 दिवसांनी करण्यात आली होती. या हत्या प्रकरणात मुख्य आरोपी म्हणून सुहास शेट्टीचं नाव घेण्यात आलं. या प्रकरणात सुहास शेट्टीसह 6 आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. भाजप युवा मोर्चाचे नेते प्रवीण नेत्तारू यांच्या हत्येनंतर suhas shetty आणि इतरांनी सूड घेण्याच्या उद्देशानं फाजीलची हत्या केल्याचं त्यावेळी सांगण्यात आलं होतं. जवळपास 2 वर्ष या हत्या प्रकरणात suhas shetty जेलमध्ये होता.
मार्च 2024मध्ये कर्नाटक उच्च न्यायालयानं सुहास शेट्टीला जामीन मंजूर केला. तेव्हापासून सुहास शेट्टी जामिनावर बाहेर होता. मोहम्मद फाजिलच्या हत्येचा बदला घेण्यासाठीच आता सुहास शेट्टीची हत्या करण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. सुहास शेट्टीच्या हत्येनंतर भाजप आणि काँग्रेसमध्ये राजकीय वादही उफाळून आला. भाजप खासदार नलिन कुमार कतील आणि आमदार भारत शेट्टी यांनी यावरून कर्नाटकातील काँग्रेस सरकारवर टीका केली. एका हिंदू कार्यकर्त्याची आज हत्या झाली. हे राज्य आता हिंदूंसाठी सुरक्षित राहिलं नाही. इथं असामाजिक घटकांना प्रोत्साहन दिलं जात आहे. ही ठरवून केलेली हत्या आहे. त्यामुळं पोलिसांनी आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आमदार भारत शेट्टी यांनी केली. भाजप नेते आर अशोक यांनी अल्पसंख्याकांचं लांगुलचालन करून हिंदूंच्या सुरक्षेला वाऱ्यावर सोडल्याची टीका काँग्रेसवर केली. भाजप नेत्यांनी सुहास शेट्टीच्या हत्येची NIA चौकशी करण्याचीही मागणी केली आहे. ही जिहादी घटकांची कारवाई असल्याचा आरोपही भाजपकडून करण्यात आलाय. यावर कर्नाटकचे गृहमंत्री जी परमेश्वरा यांनी घटनेचा तीव्र निषेध केला आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. दोषींना कोणत्याही परिस्थितीत सोडलं जाणार नाही. ते कोणत्याही पक्षाचे किंवा संघटनेचे असले तरी त्यांना शिक्षा केली जाईल असं परमेश्वरा यांनी म्हटलं. या घटनेच्या पार्श्वभूमीवर कर्नाटक सरकारनं दक्षिण कन्नडा आणि उडुपी जिल्ह्यांमध्ये अँटी कम्युनल टास्क फोर्स स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. या हत्येनंतर कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी पोलिसांना कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. तसंच दोषींना कडक शिक्षा दिली जाईल असंही त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. भाजपच्या आरोपांबद्दल बोलताना भाजप नेहमीच अशा घटनांचा राजकीय फायद्यासाठी वापर करत असल्याची टीका सिद्धरामय्या यांच्याकडून करण्यात आली आहे. दरम्यान आता मंगळुरूतली परिस्थिती नियंत्रणात असून कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. सुहास शेट्टीच्या मारेकऱ्यांना अटक करण्यात आली असून त्यांच्या चौकशीत या हत्येचं मुख्य कारण समोर येणार आहे. या हत्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.